ज्ञाती आहे, त्या माध्यमातून आपलं जे इच्छित कर्म आहे ते आपण पूर्ण करायचं आहे. ते पूर्ण करत असताना आपण स्वराज्याशी एकनिष्ठ राहायचं आहे. आपल्याला एकत्र आणणारी गोष्ट कोणती आहे? तर भगवा ध्वज. मराठा, महाराष्ट्र मेले तरी राष्ट्र मेले, मराठा विना राष्ट्र गाडा न चाले. खरा वीर वैरी पराधीनतेचा आणि महाराष्ट्र आधार या भारताचा, महाराष्ट्र आधार या भारताचा, महाराष्ट्र आधार या भारताचा. जसं सेनापती बापट म्हणतात, महाराष्ट्र मेले तरी राष्ट्र मेले, एवढं महाराष्ट्राचं महत्व आहे. मराठा विना राष्ट्र गाडा न चाले. खरा वीर हा खरा वीर आहे, हा वैरी पराधीनतेचा, याला पराधीन झालेला आवडत नाही, त्याला स्वतंत्र आवडतं. खरा वीर वैरी पराधीनतेचा आणि महाराष्ट्र आधार या भारताचा, असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा ऊर आपला अभिमानाने भरून येतो. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दूर दूर नाद गुंजला महाराष्ट्र माझा, दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. म्हणतो ना आपण महाराष्ट्र माझा. आपण म्हणतो पानिपतावरती मराठ्यांची 3 लाख बांगडी फुटली. किती फुटली? 3 लाख बांगडी मराठ्यांची फुटली पानिपतावरती. हे मराठे म्हणजे कोण आहे? तर मराठे म्हणजे जे आपण खरोखर महाराष्ट्रात जन्माला आलोय, मराठा जातीत जन्माला आलोय, हा अभिमानास्पद गोष्ट आहे. परंतु मराठा हा जेव्हा उल्लेख येतो, हा सर्वसमावेशक, सर्व व्यापक, सर्वस्पर्शी असा हा उल्लेख आहे की जो 18 पगड जातीला लोहार, चांभार, महार, कासार, न्हावी, सुतार, ब्राह्मण, सिकीबी सगळ्यांना एकत्र घेऊन जो भगवा झेंडा ज्याच्याखाली एकनिष्ठ आहे, ज्याची मातृभूमी आहे, ज्याचा आधार आहे, वंदे मातरम ज्याच्या मनामध्ये आहे, भारत माता की जय ज्याच्या मनामध्ये आहे, तो मराठा आहे. हा मराठे जेव्हा लढले आपण म्हणतो तेव्हा एक आपण जात लढत नाही, तर आपला हा समूह लढत असतो. म्हणून लोकमान्य टिळकांच्या वृत्तपत्राचं नाव देखील मराठा होतं. मराठे लढले असं आपण म्हणतो. मराठ्यांची हार म्हणजे काय? आपल्या महाराष्ट्राची हार. मराठ्यांची जीत म्हणजे काय? महाराष्ट्राची जीत. हा अत्यंत विशाल, सर्वसमावेशक आणि व्यापक अशा अर्थाचा हा मराठा शब्द आहे. या शब्दाचा आपण आदर करूया आणि त्याला अपेक्षित असं कार्य करूया. जेव्हा आपण अलीकडच्या काळामध्ये बुद्धिभ्रम करण्याचा प्रयत्न केला जातो, जसे स्वराज्यामध्ये फितूर होते, हा फितुरी ही एक वृत्ती आहे, फितुरी ही एक वृत्ती आहे. फितुरी हे कोणत्या जातीचं वैशिष्ट्य नाहीये. प्रत्येक जातीमध्ये लालसी लोक असतात, कुठे स्वामीनिष्ठ असतात, एकनिष्ठ असतात, स्वराज्यनिष्ठ असतात, स्वराज्यद्रोही असतात. आणि आपल्याला माहिती आहे, प्रत्येक ठिकाणी 5% लोक अशी स्वार्थी, कपटी, त्यांना सत्तेवर बाळाचं असं अशी असतातच. फितुरी ही वृत्ती आहे, त्या वृत्तीचा आपण कायम निषेध केला पाहिजे. एखादा व्यक्ती जेव्हा एकनिष्ठ राहत नाही स्वराज्याशी, तेव्हा तो त्या ज्ञातीचा दोष नाही, तर तो त्या वृत्तीचा दोष आहे, त्या व्यक्तीचा दोष आहे. त्यामुळे आपण उत्तम जे आहे उत्तम आपण घ्यायचं आहे. मग तो गणोजी शिर्के असेल, रायगडावरचं दार उघडून देणारे खंडोजी खोपडे असतील, अण्णाजी दत्तो असेल, कृष्णाजी भास्कर असेल, किंवा अफजल खानासोबत स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांचे चुलत भाऊ होते मंबाजी भोसले. किती जणांना माहिती आहे? मंबाजी भोसले अफजल खानासोबत होते, जसवंत कोकाटे होते, खंडोजी खोपडे होते. ही वृत्ती आहे, या वृत्तीचा निषेध आहे. जे आपण वाळवी लागते ना, एक नासका कांदा आपण टाकला तर सगळे कांदे नासून जातात, अशी वृत्ती आहे, वृत्तीचा निषेध आहे. त्यातलं जे उत्तम आहे ते आपण उत्तम ओळखायचं आहे. जे जे उत्तम, उदात्त, उन्नत, महन, मधुर ते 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 आपले आपण स्वीकारायचे, तरच ही भारत माता समृद्ध होणार आहे. आज आपल्या काळामध्ये आपण विशाल आणि व्यापक असा विचार केला पाहिजे. शेवटी जाता जाता आपण शिवाजी महाराजांचं एका काव्याने आपण गौरव करूया आणि आपल्या या व्याख्यानाला विराम देऊया. शंभूराजांचं बलिदान आपण कालच आपण पिक्चर पाहून पाहतोय आणि आता येणारा बलिदान मास देखील फाल्गुन महिन्यात सुरू होतोय. या शंभूराजांचा गौरव करणारं एक सुंदर असं काव्य आहे. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. म्हणा, एक ही शंभू राजा था,
एक ही शंभू राजा था.
तेजपुंज तेजस्वी आंखें निकल गई पर झुका नहीं, तेजपुंज तेजस्वी आंखें निकल गई पर झुका नहीं, दृष्टि गई पर प्राणोन्नति का दिव्य स्वप्न तो मिटा नहीं. दोनों पैर कटे शंभू के, दोनों पैर कटे शंभू के, ध्येय मार्ग से हटा नहीं. हाथ कटे तो क्या हुआ, हाथ कटे तो क्या हुआ, सत्कर्म कभी छुटा नहीं. जिह्वा कटी खून बहाया, जिह्वा कटी खून बहाया, धर्म का सौदा किया नहीं. शिवाजी का बेटा था वह, गलत राह पर चला नहीं. वर्ष 300 बीत गए अब, वर्ष 300 बीत गए अब, वर्ष 300 बीत गए अब शंभू के बलिदान को, वर्ष 300 बीत गए अब शंभू के बलिदान को, कौन जीता कौन हारा पूछ लो संसार को, पूछ लो संसार को. कोटि कोटि कंठों में तेरा आज जय जयकार है, कोटि कोटि कंठों में तेरा आज जय जयकार है. अमर शंभू तू अमर हो गया, तेरी जय जयकार है, तेरी जय जयकार है. मातृभूमि के चरण कमल पर जीवन पुष्प चढ़ाया था, मातृभूमि के चरण कमल पर जीवन पुष्प चढ़ाया था. है दूजा दुनिया में कोई जैसा शंभू राजा था, जैसा शंभू राजा था, जैसा शंभू राजा था. बोला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की
जय. जय.
सेतु हिमाचल प्यार का बंधन, सेतु हिमाचल प्यार का बंधन खून से जोड़ा जाता है. इस देवभूमि में मानवता का खून निचोड़ा जाता है. इन खेतों में फसल शत्रु के खून से बोई जाती है, पर ये तलवार भवानी है जो दुश्मन के खून से धोई जाती है. विश्ववंदिनी भारत माँ का राज सिंहासन टूटा था, विश्ववंदिनी भारत माँ का राज सिंहासन टूटा था और पुनराभिषिक्त होने वाला ये राष्ट्र पुरुष शिवराया था, ये राष्ट्र पुरुष शिवराया था, ये राष्ट्र पुरुष शिवराया था. मित्रांनो, भारतीय संस्कृती हिंदू पदपादशाही याला आपण म्हणतो, जी पुरातन काळापासून आपण छावाच्या पिक्चरच्या सुरुवातीला देखील दाखवलेलं आहे की पूर्वी या भागामध्ये शांतता होती, सौजन्य होतं, सौहार्द होता, संस्कृती होती, पुराण होते, वेद होते, गुरुकुल होते. ही अशांतता निर्माण कशी झाली? परकीय आक्रमणाने, बाह्य आक्रमणांनी ही सगळी अशांतता निर्माण झाली. म्हणून हे सिंहासन तुटलं होतं आणि पुनराभिषिक्त कोण झाले? छत्रपती शिवराय झाले. त्यांचंही वर्णन आहे की पुनराभिषिक्त, त्यांनी स्वतःचा राज्याभिषेक रायगडावर करून घेतला. पुनराभिषिक्त, पुनराभिषिक्त, पुनराभिषिक्त होने वाला वो राष्ट्र पुरुष शिवराया था, वो राष्ट्र पुरुष शिवराया था. ये सिंहासन रामकृष्ण का, ये सिंहासन रामकृष्ण का, इंद्रप्रस्थ यह धर्मराज का, शालिवाहन चंद्रगुप्त का, पुलकेशी विक्रमादित्य का, पौरुष अशोक पृथ्वीराज का, गुरु अर्जुन राणा प्रताप का, पौरुषता के परंपरा का महापराक्रमी राजा था और पुनराभिषिक्त होने वाला ये राष्ट्र पुरुष शिवराया था, ये राष्ट्र पुरुष शिवराया था, ये राष्ट्र पुरुष शिवराया था. सिंधु नर्मदा गंगा माई, सिंधु नर्मदा गंगा माई, ब्रह्मपुत्रा यमुना कृष्णाई, तापी सतलज व्यास गोमती, कावेरी महानदी सरस्वती, भीमा गोदा शरयू कोयना, अलकनंद गंडकी कोयना, सप्त सिंधु सह सरिता संगम राय दुर्ग पर होना था, सप्त सिंधु सह सरिता संगम राय दुर्ग पर होना था और पुनराभिषिक्त होने वाला ये राष्ट्र पुरुष शिवराया था, ये राष्ट्र पुरुष शिवराया था. तुकाराम और समर्थ आए, तुकाराम और समर्थ आए, धर्मराज के मार्ग दिखाए. तुकाराम और समर्थ आए, धर्मराज के मार्ग दिखाए. काशी से गागा भट्ट आए, राजाभिषेक का मुहूर्त लाए. दुर्ग दुर्ग दक्खन के गाए, दुर्ग दुर्ग भारत के गाए, आज हमारे राजा आए. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी का दिन मंगल शुभ आया था, ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी का दिन मंगल शुभ आया था और पुनराभिषिक्त होने वाला ये राष्ट्र पुरुष शिवराया था, ये राष्ट्र पुरुष शिवराया था. विश्ववंदिनी भारत माता, विश्ववंदिनी भारत माँ का राज सिंहासन टूटा था और पुनराभिषिक्त होने वाला ये राष्ट्र पुरुष शिवराया था, ये राष्ट्र पुरुष शिवराया था, ये राष्ट्र पुरुष शिवराया था.
निश्चयाचा महामेरू, बौद्ध जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी यांच्या चरणी आपण मानाचा मुजरा करूया. आपल्या धर्मासाठी, आपल्या स्वराज्यासाठी, आपल्या बांधवांसाठी एकनिष्ठपणे काम करण्याची शपथ घेऊया आणि.